तुम्हाला पण जर वाटत असेल का यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर आपण खूप सारे पैसे कमवू किंवा यूट्यूब चॅनलवरतून आपण खूप सारी अर्निंग करू शकतो, तर इथेच थांबा. कारण बऱ्याच वेळेला असं होतं, आपला चॅनल मॉनिटाईज तीन तीन दोन दोन तीन तीन वर्षे होत नाही किंवा यूट्यूब चॅनल जो आहे तो मॉनिटाईज झाला तरी देखील आपल्याला व्ह्यू येत नाही आणि प्रसंगी आपण जो चॅनल आहे तो आपल्या आपल्याला अर्निंग देऊ शकत नाही, मंथली देऊ शकत नाही. तर अशा वेळेला काय होतं, कारण माझंच उदाहरण घ्या, मागच्या महिन्यामध्ये मला फक्त पंचवीस रुपये आलेले आहे. पूर्ण हप्ताभर मी व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्याचे मला फक्त पंचवीस रुपये मिळालेले आहे. तर यूट्यूब चॅनलवरती जर तुम्हाला ऑनलाईन बिझनेस करा तुम्ही जर केला तर तुम्ही महिन्याला लाखो रुपये कमवू शकतात. तो कसा करायचा याविषयी थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगत आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याकडं खूप साऱ्या कला असतात, परंतु आपण एकच गोष्ट धरून ठेवतो आणि तीच आपण कंटिन्यू करत असतो. मग काय होतं, आपल्याला व्ह्यू येत नाही, आपल्याला सबस्क्रायबर मिळत नाही आणि आपला चॅनल देखील मॉनिटाईज होत नाही किंवा झाला तरी त्याला व्ह्यू येत नाही आणि व्ह्यू नाही आले तर आपल्याला अर्निंग ही होत नाही. अशा वेळेला काय करायचं आहे, जर तुम्ही कुठलाही छोटा मोठा बिझनेस करू शकत असाल तर यूट्यूब चॅनलवरती त्याचा स्टार्टअप करायचा आहे. बाकी जर ही व्हिडिओ तुमचे चालले नाही तर काही हरकत नाही. बरेच लोक म्हणतात तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहा, व्हिडिओ टाकत राहा, व्हिडिओ टाकत राहा, परंतु हल्ली एखादा व्हिडिओ व्हायरल झाला तर तो दुसऱ्या व्ह्यू तरी पण दुसऱ्या व्हिडिओला आपल्या व्ह्यू येत नाही, तिसऱ्या व्हिडिओला व्ह्यू येत नाही. पूर्वी असं असायचं का एक व्हिडिओ व्हायरल झाला तर पूर्ण सगळ्या व्हिडिओला आपले व्ह्यू असायचे, परंतु आता तसं होत नाही. आता खूप मेहनत करावी लागते आणि एवढी मेहनत घेऊनसुद्धा आपल्याला यूट्यूब चॅनलवरती आपल्याला चॅनल मॉनिटाईज होत नाही किंवा मग आपल्याला अर्निंग लवकर सुरू होत नाही. अशा वेळी काय करायचं आहे, न हरून जाता सोशल मीडियावरती कसं काम करायचं तर याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती देते. तर काय करायचं आहे, कुठलाही छोटा मोठा बिझनेस तुम्ही या ठिकाणी सुरू करू शकता. जसं काही फूड बिझनेस आहे, दिवाळीचं फराळ आहे किंवा बे दिवाळीच्या पणत्यांची सजावट करून त्या पणत्या विकणं आहे किंवा फॅन्सी मेणबत्त्या आहे, फॅन्सी मेणाच्या ज्या पणत्या आहे त्यासुद्धा तुम्ही विकू शकता. दिवाळीच्या वेळेस त्या खूप चालतात. जसं एक गुलाबाचं पानं आहे, फुलं आहे, वाळलेल्या पाना फुलांपासून ज्या पन्न्या पणत्या तयार करतात, डेकोरेशनसाठी ठेवतात, हॉटेलमध्ये ठेवतात, बड्डे पार्ट्यांसाठी ठेवतात किंवा लग्नाच्या ॲनिव्हर्सरीसाठी ठेवतात, दिवाळीसाठी ठेवतात, धनतेरससाठी ठेवतात. अशा पणत्या देखील तुम्ही सेल करू शकता. साड्यांचा खूप छान उत्तम बिझनेस आहे तो. तुम्ही रिझनेबल होलसेल मार्केटमधून साड्या घेऊन त्याचा बिझनेस देखील तुम्ही ऑनलाईन तुमच्या तुमच्या चॅनलवरती तुम्हाला करायचा आहे. फक्त प्रेझेंटेशन तुम्हाला व्यवस्थित जमलं पाहिजे, साडीची प्राईस ठरवता आली पाहिजे, वस्तूची प्राईस ठरवता आली पाहिजे. जर तुम्ही वस्तूची प्राईस ठरवली तर तुम्ही खूप जा जास्त प्रमाणामध्ये पैसा कमवू शकतात. चॅनलवरती असं काही नाही आहे का चॅनल मोनोटाईजच झाला पाहिजे आणि चॅनलवरती आपल्याला अर्निंग आली पाहिजे, तर अशी अर्निंग आपल्याला शक्यतो खूप कमी होते आणि झाली तरी खूप लेट होते. अशा वेळेला काय करायचं आहे तर आपला स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे. आणि हा जो बिझनेस आहे तुम्ही एक घरातल्या ज्या भांडी असतात, आपली छोटी छोटी भांडी जी असतात किंवा देवाच्या मूर्त्या असतात, त्या देवाच्या मूर्त्या देखील तुम्ही सेल करू शकता. ऑनलाईन तुम्ही सेल करू शकता. चांगल्या चांगल्या पंचधातूच्या देवाच्या मूर्त्या असतात, त्या देखील तुम्ही सेल करू शकता. होलसेल मार्केटमधून जर त्या तुम्ही घेतल्या आणि तुमचा रेट जर काढून ठेवला आणि त्या तुमच्या रेट तुमचा रेट लावून त्या जर तुम्ही विकल्या तर शंभर टक्के तुम्हाला मार्जिन मिळतं आणि चांगली कमाई तुम्ही एका महिन्यामध्ये करू शकतात. अशा पद्धतीनं जर तुम्ही व्यवसाय यूट्यूब चॅनलवरती जर केला तर निश्चितप्रमाणे तुम्ही खूप जास्त प्रमाणामध्ये पैसे कमवू शकतात. असं जर तुम्ही केलं तर तुमचा <clears throat> viewer जो वर्ग आहे तो पण अट्रॅक्ट होईल तुमच्या व्हिडिओकडे आणि प्रसंगी काय होईल, तुम्हाला व्ह्यू यायला सुरुवात होईल. जर समजा एखाद्या व्हिडिओला तुम्हाला हजार व्ह्यू असले, त्याच्यातून तुम्हाला दोन ऑर्डर आल्या तरी देखील तुम्हाला परवडतं. कारण काय होतं, आपल्याला दोन ऑर्डर आल्या त्यातून आपल्याला पैसे मिळतात, बरोबर. जर हजार व्ह्यू आले तर त्यातून दोन तीन ऑर्डर आपल्याला आल्या किंवा चार पाच ऑर्डर आल्या तरी देखील चांगली गोष्ट आहे. अशा पद्धतीनं तुम्ही तुमचा बिझनेस जो आहे तो यूट्यूबवरती करू शकता. हळूहळू आपलं जे यूट्यूबवरतून हळूहळू जे आपल्याला ऑर्डर जे आहे त्या हळूहळू येत असतात, परंतु एक येत असतात. सुरुवातीला जरी तुमचा ऑर्डर आल्या नाही तुम्हाला तरी देखील तुम्हाला नंतर ह्या ऑर्डर येत असतात. त्यासाठी व्हिडिओ अपलोड करणं रोजच्या रोज गरजेचं आहे आणि असं जर केलं तुम्ही तर त्या थ्रू तुम्हाला अर्निंग यूट्यूबकडून चॅनलसुद्धा मॉनिटाईज तुमचा होईल, तिकडनंसुद्धा तुमची अर्निंग चालू होईल आणि इकडनंसुद्धा तुमची म्हणजे ऑनलाईन बिझनेस करून सुद्धा तुमची अर्निंग चालू होईल. तर अशा पद्धतीनं काम करून तुम्ही डबल इन्कम कम कमवू शकतात यूट्यूबवरती. तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.